चिराग लाइट सूर्य फूर, सरकी आणी तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा राजेंद्र अशोक चौधरी आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू सांगतो आणि या येतं पाण्यात आल्यानंतर मग आणबा एक ट्रॅक्टर आला त्यांनी म्हणलं पाण्यात कशाला जात टॅक्टरमधन जाऊया मग ठीक आहे मग मी बैर माझी जिल्हा परिषद सदस्य अरुण पोतळी सुहास पटेल परत आपले ड्रायव्हर रोहिदास ही सगळे आम्ही टॅक्टरमधन पलीकडे होतो मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं टॅक्टर वडा लागला तिकडं मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय करू लगेच उडी मारलो आणि मार सगळेजण पोहायचं तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलनला आणि डबा पटकला त्याच्यानंतर आम्ही दोन मिनिट आम्ही असं प्रतिकार केलं की के रस्त्याला यायला बघितलं पण पाणी घेईना म्हणून सरळ त्याचा नाप सोडलो आणि आम्ही सरळ कडगाटायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या पर्वा कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो तो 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 किती जण होता आम्ही ट्रॅक्टर मध्ये बघा सहा जण होतो डब्यात सापडले आता एक साहेब आणि सापडले पण पोहालते त्यांनी मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहालते त्यांनी गोधरी टाइम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा